दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होतो. यंदा धुळेच्या कार्यक्रमात आपल्या कात्री बसली, काय त्याबाबत म्हणजे कसं काय राष्ट्रीय उत्सव असताना सुद्धा आपल्याला का असं करावं लागतं?
सर्वप्रथम मी वसई विरार महानगरपालिका कार्यक्षेत्रातील सर्व नागरिक, पदाधिकारी बंधूंना आणि भगिनींना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज आपण वसई विरार महानगरपालिकेमार्फत वसई विजय उत्सव हा 286वा आहे, हा आपण साजरा करतो आहे. तांत्रिकदृष्ट्या आत्ताही आचारसंहिता चालू आहे. तसंच 6व्या आणि 7व्या फेजचं इलेक्शन देशामध्ये इतर राज्यांमध्ये सुरू आहे. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या आचारसंहिता अजूनही संपुष्टात न आल्यामुळे आपण ह्या कार्यक्रम आपण फक्त पुष्पमाला अर्पण आणि बौद्ध पौर्णिमा साजरी करणं एवढ्यावर सीमित केलेला आहे. आणि असे भविष्यामध्ये आपले वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आपण घेत असतो आणि एक चांगली मोठी सांस्कृतिक नगरी म्हणून वसई आपली पुढे येत आहे आणि एक चांगल्या नावारूपाला येत आहे.
२८६वा वसई विजयोत्सव दिन मोठ्या जल्लोषात संपन्न. वसई विरार शहर महानगरपालिका क्रीडा व सांस्कृतिक विभाग आयोजित २८६वा वसई विजयोत्सव दिन 23 मे 2024 रोजी मोठ्या जल्लोषात वसई किल्ला येथे साजरा झाला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून वसई किल्ल्याचा इतिहास, ऐतिहासिक वास्तू व येथील पर्यटन, लोकसंस्कृती, खाद्यसंस्कृतीची माहिती जास्त नागरिकांपर्यंत पोहोचून येथे जास्तीत जास्त रोजगार निर्माण व्हावा या उद्देशाने वसई विरार शहर महानगरपालिका दरवर्षी बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून नरवीर चिमाजी अप्पा स्मारक, वसई किल्ला येथे वसई विजयोत्सव दिनाचे आयोजन करते. कार्यक्रमाचा शुभारंभ परंपरेप्रमाणे श्री वज्रेश्वरी देवी मंदिरात उपायुक्त सदानंद पुरव यांचे हस्ते पूजा अर्चना करून व माजी महापौर राजीव पाटील, माजी सभापती पंकज ठाकूर, माजी नगरसेवक विलासबंधू चोरघे, माजी सभापती प्रितेश पाटील, कच्छेश्वर देवस्थानचे अध्यक्ष यांचे उपस्थितीत मशाल प्रज्वलित करून मशाल रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. मशाल रॅलीकरिता वसई तालुका कला क्रीडा मंडळांचे सदस्य, वसई हायकर ग्रुप व आमची वसई संस्था यांचे मोलाचे सहकार्य लाभले. मशाल रॅलीचा मार्ग वज्रेश्वर मंदिर ते वसई किल्ला असा होता. या मार्गावर टप्प्या टप्प्यावर महानगरपालिकेच्या प्रभाग समिती पेल्हेर, वालिव, आचोळे, नवघर व वसईचे अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने पारंपरिक पोशाखात सहभागी झाले होते. तसेच मशाल रॅली मार्गांवर नागरिकांतर्फे मशाल रॅलीचे मोठ्या उत्साहात स्वागत देखील करण्यात आले.
सायंकाळी पहाटेचे 5:30 वाजता मशाल रॅली पारनाका येथे पोहोचल्यानंतर परंपरेनुसार प्रभाग समिती आय मार्फत मशाल रॅलीचे स्वागत करून पुढे ढोलताशा व लेझिम समवेत शेकडोच्या संख्येने उपस्थित विविध सेवाभावी संस्था, नागरिक व कर्मचारी यांचे मार्फत मशाल नरवीर चिमाजी आप्पा स्मारक वसई किल्ला येथे नेण्यात आली. आमदार क्षितिज ठाकूर, आयुक्त अनिलकुमार पवार यांचे हस्ते नरवीर चिमाजी अप्पा यांच्या अश्वारूढ प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच बौद्ध धर्माचे संस्थापक भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला आमदार क्षितिज ठाकूर व आयुक्त अनिलकुमार पवार तसेच वसई विजय स्मारक समितीचे सदस्य बबनशेठ नाईक, यशवंत पाटील यांचे हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. यावेळी माजी महापौर प्रवीण शेट्टी, माजी महापौर नारायण मानकर, संदेश जाधव, प्रकाश वनमाळी, संतोष वळवईकर, राजन नाईक, प्रफुल्ल ठाकूर तसेच सर्वपक्षीय पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.